लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केल्यानंतर सोशल मीडियावर सुरू असलेल्या बॉयकॉट मालदीव मोहिमेत नाशिककर देखील आता सहभागी झालेले असून अनेकांनी आपल्या नियोजित सहली देखील रद्द केलेल्या आहेत. अर्थातच मालदीव महाग असल्यानं त्याकडे जाणारे मोजकेच पर्यटक होते, मात्र त्यांनी देखील नकार दिलेला असून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे लक्षद्वीप दौऱ्यावर गेलेले होते. त्यातील व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावर टाकल्यानंतर मुळातच लक्षद्वीप हे पर्यटकांना अधिक खुणावू लागले होते. पर्यटन व्यावसायिकांकडे अशा विचारणा देखील सुरू झाल्या होत्या. आपल्या देशाचे इतके सुंदर पर्यटन स्थळ असल्याचं अनेकांना कळल्यानंतर त्यांनी सहलीविषयी उत्सुकता दर्शवलेली आहे. मात्र त्यानंतर मालदीव वादाचा अंक जोडला गेल्यानं लक्षद्वीपच्या सहलींना अधिक चालना मिळण्याची शक्यता आहे. मुळातच मालदीव हे खूप महागडे पर्यटन स्थळ आहे. कोरोनापूर्वी ऐंशी हजार रुपये सहलीचे पॅकेज आता थेट दीड लाख रुपयांपर्यंत पोहोचलेले आहे. निवास आणि भोजन व्यवस्था देखील अत्यंत महाग आहे. त्यामुळे मुळातच नाशिकसारख्या ठिकाणाहून खूप पर्यटक या ठिकाणी जात नाही. मात्र आता तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी अवमानकारक विधानामुळे मोहीम सुरू झाल्यानं मालदीवऐवजी लक्षद्वीपकडे मागणी वाढलेली आहे. तर चीन धार्जिण्या भूमिकेमुळे मालदीवच्या मंत्र्यांनी घेतलेली भूमिका अत्यंत चुकीची आहे. भारतीय पर्यटकांनी पाठ फिरवल्यानं मालदीवच्या अर्थकारणात किमान वीस टक्के फटका बसेल. नाशिकच्या पर्यटकांनी देखील पाठ फिरवली असल्याचं नाशिकच्या व्यावसायिकांचं म्हणणं आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लक्षद्वीप दौऱ्यामुळे मुळातच पर्यटकांचे लक्ष तेथे वेधले गेले आहे. आता बॉयकॉट मालदीवमुळे पर्यटकांचे मालदीवला जाणे घटणार तर आहेच, त्याचबरोबर लक्षद्वीपला देखील चालना मिळेल अशी प्रतिक्रिया तानचे अध्यक्ष सागर वाकचौरे यांनी व्यक्त केली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.